2 मिनिट थोडं साईडला होऊन जा. चला साईडला होऊन जा.
3 दिवसीय उत्सवाला जे आहे ते काल प्रारंभ झालेला आहे आणि उत्सवाचा जो आज मुख्य दिन आहे, सकाळी जे आहे ते बाबांच्या प्रतिमेची मिरवणूक काढण्यात आलेली होती आणि आता जे आहे ते दर्शन लाईन सुरू होते. 3 दिवसीय उत्सवामध्ये जे आहे ते जवळपास 3 ते 3.5 लाख भाविक जे आहेत ते बाबांच्या दर्शनासाठी येतील असा अंदाज आहे. आज म्हणजे रात्रीपासूनच जे आहे ते मोठ्या प्रमाणावर भाविकांनी जे आहे ते Shirdi मध्ये भाविक जमा झालेले आहेत आणि दर्शन लाईन जे आहे ते पूर्ण भरून गेलेली आहे आणि रोडवर दर्शन लाईन जी आहे ती आलेली आहे. या ठिकाणी बाबांचे जे भक्त जे आहेत मोठ्या समर्पित भावनेने मनापासून बाबांची सेवा करतात. तर आजचा दिवस जो आहे तो गुरुच्या प्रती ऋण व्यक्त करण्याचा असतो, तर तो ऋण व्यक्त करण्यासाठी जे ते जगभरातले भाविक जे ते या ठिकाणी दाखल झालेले आहेत. या ठिकाणी आलेल्या भाविकाचं दर्शन जे आहे चांगल्या रीतीने होईल, त्याची राहण्याची व्यवस्था, त्याच्या भोजनाची व्यवस्था चांगल्या रीतीने कशी होईल यासाठीचा प्रयत्न जो आहे तो साईबाबा संस्थांच्या मार्फत निश्चितपणे केला जातो. सर्व साई भक्तांचं या ठिकाणी मी मनपूर्वक स्वागत करतो. ओम साईराम.
आज गुरुपौर्णिमा आहे, रात्रभर साई मंदिर उघडं राहणार आहे. अनुराधा पौडवालांचा कार्यक्रम आहे.
आज जे आहे सर्व साई भक्तांना जे आहेत जे भक्त या ठिकाणी येणार आहेत त्यांचं दर्शन जे आहे ते सुरळीतपणे चांगल्या रीतीने व्हावं म्हणून बाबांचं मंदिर जे आहे, साई मंदिर जे आहे ते रात्रभर दर्शनासाठी जे खुलं राहणार आहे आणि संध्याकाळी जो आहे तो अनुराधा पौडवाल मॅडम जे आहे त्यांचा साई भजन संध्येचा कार्यक्रम सुद्धा.